हे प्रभू, हे हरिनाम कृष्ण जगन्नाथ, उडी मारण्याच्या नादात हा बॉक्स आता फायनली ओपन करायचा आहे, जो सिंगापूरवरून आलाय.
हे आता काढताला कोण चप्पल? हे क्या हुआ?
हा जिवंत आहेत सगळे.
परत धरू.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आजचा daily vlog असणार आहे. आजच्या दिवसभरात काय काय घडणार आहे तुम्हाला दिसणार आहे. आज आहे सात मे आणि आज आहे election. तर सगळ्यात आधी वोट करायला जायचं आहे आणि त्यानंतर आठ महिन्यांनी काय आलं आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. खूप महत्त्वाची गोष्ट आहे माझ्यासाठी आणि त्याला खूप वेट करावा लागला मला, तर ती पण तुम्हाला दाखवणार आहे. तर चला जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर सकाळी सकाळी बागेत गेलो होतो आणि आता घरी चाललो आहे. सकाळी एकदम प्रसन्न वातावरण असतं, पक्ष्यांचे आवाज वगैरे भारी येतात. तर किचनमध्ये आलो आहे आणि आई शेंगा उकडते.
शेंगा उकड
भुईमुगाच्या शेंगा आहेत जे आपल्याला सायलीने दिल्यात. सायली मुनगेकर तिच्याजवळ मागितले होत्या. तर उकडलेल्या शेंगा मला खूप भारी लागतात. तर आता उकडत ठेवते.
मीठ टाकून
त्यांच्या शेतातल्या आहेत ताज्या ताज्या शेंगा, साक्षीकडे पाठवून दिलेल्या आहेत
भुईमुगाचं कधी काय मस्त
हो काल. तर thank you so much. आता बघूया उकडल्यावरती एक नंबर लागतात. तर शेंगांमध्ये आता मीठ टाकते.
मीठ टाकलं का चवीक बरं लागतं.
हम्म उकडलेल्या शेंगा एक नंबर लागतात.
बस
वेळ लागत नाही का?
बस होय, उकाळ उकळ झाकण ठेव.
शेंगा उकडायला खूप वेळ लागणार आहे. तोपर्यंत आपण वोटिंग करून येऊया. तर मित्रांनो, आता मी चाललोय वोट करायला. आई आणि पुढे गेली आहेत वोटिंगसाठी. तर जाऊया, आपला हक्क बजावूया आणि वोटिंग करून येऊया. चला. तर ही आहे आमची असगणी शाळा नंबर एक आणि इकडेच मतदान केंद्र आहे. आतमध्ये शूट करायला देणार नाही कदाचित, आपण बाहेर येऊनच भेटूया. तर आईनी थांबली आहेत रांगेमध्ये, बघा गर्दी कमी आहे. चला, वोटिंग झालं आहे आणि आता घरी चाललो आहे. आमचं सगळं महिला मंडळ पण आहे आमच्या वाडीचं. चलो, तर आता आम्ही घरी पोचलो आहे. आईसुद्धा आली आहे वोटिंग करून. हे बघा शाई लावून.
काय हा हम्म.
तर प्रत्येकानं मतदान करा, आपला हक्क बजावा आणि कोकणचा विकास कोण करीत असा नेतृत्व निवडून द्यावा, बरोबर ना?
होय होय होय.
चला आता पुढची तयारी बघूया काय चालला.
चला आता मध्ये हम्म.
शेंगे उकडले काय बघूया.
बघूया.
शेंगा बघूया उकडल्यात का.
पाणी गेलं का
आणि आतमध्ये मिक्स होतं ना, उकडलेत.
उकळलं इथं वोटिंग करून येईल उकळत.
बरंच वेळ झालो ना, एक तास होऊन गेलो. हम्म.
चला बघूया पप्पाला असं दिशा
गरम गरम आहेत, थोडेसे घेऊन बघूया कसे झाले आहेत. तर मित्रांनो, शेंगा उकडल्या आहेत मस्तपैकी आणि आता संपवायची वेळ आलेली आहे. आणि शेंगा ज्या आहेत ना त्या ओल्या ओल्याच उकडायच्या, सुकल्यावरती मग ते कडक होतात. त्यामुळे ताज्या शेंगा खाण्यात खरी मजा आहे. काय झाला? काय बोलतं?
हो बघ हो होतं का
खरंच? अरे हो, पिकलो हा.
तयार आहे नाही आता ती दादा दादा ए हो बघ
काल नाही पिकलेलो, फणस पिकलो. कापू हा नाही हो.
पिकलो तो बघ
परत पिकलो कापू फणस. तरी पण खाऊचो आपल्याक
ताजं आता ताजं पिकलो
मस्तच. तर आई बोलते आताच काढूया.
मागे
पकडते ना या साईडने. तू कापशील?
बघूया.
हळूहळू काप. डिंक बघ कसलो येतं.
दोन हाताने पकडू करू ना मोठ जड तो
नाही पकडतले मी, जड नाही. हा पडला पडला.
कसलो तो भारी आहे.
<laughs> जड हा जाम.
वर धर वर धर ठेवते बाजूक नाही पुढे मी तर पुढे नाही अंगावर गळा
डिंक खूप हा. थोडे डिंक गळा दे ना. ओके, तर आता फणस कापायची वेळ आलेली आहे.
कोयता तेल लावायचं आता डिंक लय असतो चिकट असतो हाताई टाकला
सगळ्यात आधी कोयत्याला तेल लावून घेते, कारण फणसाचा डिंक असतो ना खूप चिकट असतो. ओके, मस्तपैकी पिकलाय.
आता फोडू काय
हा हा कापू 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 कापू. आणि हा बघा मस्तपैकी पिकलं.
आजच पिकलो आता आजच आहे तापवलं आहे मस्त तसं करू मस्त
वाह, पिवळा पिवळा. आणि असा काय डिंक असतो मध्येच, तो काढून टाकायचा.
ह्या काढून टाकायचं डिंक काढायचं
काढणार आता बघा,
लय चिकट आहे.
चिवटा डिंक असा काढून टाकायचा. तो बघ गळता.
पायात लागतं हातात लागतं.
आणि फणस फोडायच्या आधी हाताला पण तेल लावून घ्यायचं. पिझ्झावर जे चीज असतं ना, सेम टू सेम तसंच दिसतंय बघा. आणि तसाच ओढल्यावरती धागा येतो.
मग आता
तर आता शॅड काढता.
पाठी
ही मध्ये असते ती पाव आणि शेड हे पावाला जॉईंट असतं, तर असं काढायचं हे बघा. आणि मध्ये असते ती पाव.
छानच गेले आजच ताजं ताजं पिकलेलं कडक
हम्म, काल नाही पिकलेलो,
नाही आजच पिकलो छानच पिकलो
मस्तच.
बघा
तर हे गरे ना एक नंबर लागतात. कापे गरे एकदम फेवरेट आहेत माझे.
मस्त पिकलं छान गोडच घरी लहान असले ते नाजूक ना
हम्म हम्म एकदम गोड.
चव भारी आहे घरांच्या छोटे असले तरी
कोकणात राहण्याचा हाच एक फायदा आहे, तुम्हाला सगळं काही खायला मिळतं. कोकणी रानमेवा, कोकणातली फळं आणि शेती पण आपली.
खरी मजा. कांदा जांभळा
गरे एकदम नाजूक आहेत ना,
गोड चवीक भारी आहे.
चवीक मस्त आहेत, एक नंबर. छोटे छोटे आहेत पण एक नंबर आहेत. मस्तच पिकलो ना, एक नंबर.
हम्म.
आणि हे आहेत गोटी आहे.
बघ गोटी बघ,
तर गोटीची भाजी पण करतात, उकडून पण खातात आणि पावसाळ्यात भाजून पण खातात.
उकडून पण खातात मीठ लावून. माती लावून ठेवायची आणि पावसात भाजून खायचं. पाऊस पडाक लागलो काय भाजून खाऊक लय मजा येता.
हे का माती लावून, हा ना, हे माती लावून सुकवायचे आत्ताच उन्हाळ्यात आणि मग पावसाळ्यात भाजून खायचे, एक नंबर लागतात.
हम्म. हम्म. आणि ठेवायचे, भारी लागतात, पिटू लागतात.
आणि आता जर खायचे असतील तर उकडून खाऊ शकतास मीठ घालून.
असेच उकडायचे मीठ घालून.
जसे आम्ही शेंगे उकडलो होय ना, जसे शेंगे उकडलो आणि खाल्लो तशाच प्रकारे हे गोटी आपण उकडून खाऊ शकतास.
हा शेंगे उकडले तसे तसे हे बघ असे उकडायचे काढ
तर फणसाचा पूर्ण उपयोग केला जाता,
सगळे भाजी
पण सध्या आम्ही गऱ्यांवरती आहोत.
गऱ्यावर
एक नंबर लागत आहे,
गोडच गरे मग मस्त.
गोड.
छोटे असले तरी गरे मस्तच आहेत चवीक.
तर आता आम्ही चाललोय आमच्या ब्राह्मण देवाच्या मंदिरात, कारण हा बॉक्स आता फायनली ओपन करायचा आहे, जो सिंगापूरवरून आलाय. पुढे जाऊन तुम्हाला दाखवतो काय आहे ते. तर हे आहे आमचं ब्राह्मण देवाचं मंदिर. बऱ्याच वेळा मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. आतमध्ये भलं मोठं वारूळ आहे. तर सगळ्यात आधी दर्शन घेऊया. तर फायनली आता आपण हा बॉक्स ओपन करूया. आपल्यासोबत राज सुद्धा आलाय. हा बघा बॉक्स. तर याच्याबद्दल तुम्हाला सांगतो, ओपन केलाय थोडासा. तर मित्रांनो, हा बॉक्स आहे आपल्या गोप्रोचा, जो आपण आठ महिन्यापूर्वी रिप्लेसमेंटसाठी पाठवला होता. तर आपल्या गोप्रोचा प्रॉब्लेम झाला होता असा की माझा जो go pro होता पहिला, तर त्याच्या साईडच्या बटनला होल पडला होता आणि तो वॉरंटीमध्ये होता. तर मी हा रिप्लेसमेंटसाठी पाठवला होता. तर आठ महिने लागले याला यायला, कारण हा सिंगापूरमध्ये होता आणि ॲड्रेसचा थोडासा प्रॉब्लेम झाला होता, तर त्यामुळे हा अडकला होता. तर मला खूप हेल्प केली योगेंद्र दादाने, जो मुंबई पोलीस आहे, योगेंद्र साटम. तर त्याने पंचवीस तीस तरी कॉल केले असतील या सात आठ महिन्यामध्ये त्यांना, आणि फायनली ॲड्रेस प्रूफ वगैरे देऊन फायनली आपल्या हातात हा go pro आलाय. माझा पहिला हिरो नाईन होता, जो मला सदतीस हजाराला पडला होता, आणि हा आता त्यांनी टेन पाठवला आहे, कारण त्यांच्याजवळ नाईन अवेलेबल नाही. तर आता बघूया, मी ओपन केलाय, तुम्हाला दाखवतो कसा आपला नवीन go pro आहे ते. तर नाईनच्या बदल्यात टेन आलाय, तुम्हाला दाखवतो. इकडे बिल्स आहे ते बघा. हा बघा, सिंगापूरवरून आलाय आणि इकडे हा बॉक्स आहे. ओ येत नाही बाहेर. <laughs> असं करा, आळू उलटो. आला आला आला. तर हा आहे go pro ten black, आपला नाईन होता आणि एकदम नवीन आहे बघा. याच्यामध्ये बॅटरी टाकून बघूया चालू आहे की नाही तो. पण पीस एकदम नवीन आहे, करकरीत, मस्तच. आता परत एकदा गोप्रोवरचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर बॅटरी टाकून बघूया चालू आहे की नाही. जोरात दाब, खूप हार्ड असतं तर. तर go pro फुल वॉटरप्रूफ असतो, त्यामुळे एकदम हार्ड असतात केस वगैरे. दाब वरचं, नाही साईडचं दाब, मी पण विसरले. ओके, चालू झालेला आहे. हा बघा, बंद पण झाला आहे. परत एकदा चालू करूया. तर हा बघा आपला go pro रेडी आहे. मस्तच काम झालं. बरेच दिवस अडकला होता, मला वाटलेलं येईल की नाही, पण योगेंद्र दादाने खूप हेल्प केली आणि फायनली आपल्या हातात go pro आला आहे. आता तुम्हाला फिशिंगचे, अंडर वॉटर सगळे शॉट बघायला मिळतील. तर मित्रांनो, अचानक प्लॅन ठरला आहे हडीला जायचा, कारण सचिन दादाने फोन केला आणि त्याने आपल्यासाठी खेकडे ठेवले आहेत, तर तेच आणायला चाललो आहे. तर हडीला जाऊया, खेकडे आणूया आणि नंतर काय, नंतर नदीला जायचा प्लॅन आहे. बघूया पुढे जाऊन तुम्हाला समजेल अजून काय काय घडतंय ते. चला हडीला जाऊन येऊया. तर आता आम्ही आलोय सचिन दादाकडे, फायनली पोचलोय. आणि खेकडे किती किलो आहेत?
खेकडे घेतोय. ते दोन किलो.
दोन किलो खेकडे आहेत.
दोन किलो दोन किलो दोन किलो
सचिन दादा खेकडे पकडण्याचा व्यवसाय करतो.
बघ,
अरे हा रे, हे बघा जिवंत आहेत सगळे, डेंजर चावतात.
मोडलेलं नाही ना ते परत धरू. ते भरले तिथे ते भर.
तर सचिन दादा खेकडे पकडतो आणि विकतो सुद्धा. नंबर देऊ शकतो ना? सांग बघू.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव बत्तीस सत्तावन्न शून्य तीन.
ओके, जर खेकडे पाहिजे असतील तर नक्की दादाला कॉन्टॅक्ट करा.
फक्त मुंबईला पाठवू शकत नाही, तिथून सुविधा नाही.
हां, येऊन येऊन घेऊन जाऊ शकतात.
हा, येऊन घेऊन जाऊ शकता. आधी दोन दिवस फोन करून.
Okay Okay.
okay.
आणि रेट काय आहे सध्या?
सध्या तीनशे रुपये.
किलो. ओके, तीनशे रुपये किलो. चला आपला पार्सल घेऊया.
ते अजून घालूया पिशवी.
तर घरी पोचलोय आणि आपण जे खेकडे आणलेले ते मस्तपैकी साफ करून घेतलेत. हे बघा इकडे डेंगे पण आहेत. तर एवढे खेकडे आहेत.
साफ केल्यावरती कमी दिसतात, जेव्हा पूर्ण होते तेव्हा मोठे मोठे दिसत होते. तर संध्याकाळचे सहा वाजले आहेत आणि आता आम्ही चाललोय नदीवरती आंघोळीला. आम्ही आता दोन वेळा आंघोळ करतो, एकदा दुपारी आणि संध्याकाळी. तर माझ्यासोबत विनू आलाय आणि राजसुद्धा आलाय. चला नदीवर जाऊया आणि डुंबूया. तर ही आहे आपली नदी, गड नदी. इकडे मस्तपैकी लॉन आहे, इकडे बसतो आम्ही आणि समोरच स्विमिंग पूल. एकदम खोल अशी कोंड आहे, अजूनपर्यंत आमचा ठाव लागला नाही आहे. कसं आहे बघा वातावरण. तर इकडे कमी कमी आहे पाणी आणि पुढे पुढे जाऊ तसं खोल आहे. चला आंघोळ करूया.
भगवान, ये क्या हुआ?
हे क्या हुआ? हे प्रभू, हे हरिनाम कृष्ण जगन्नाथ.
हे आता काढताला कोण चप्पल?
उडी मारण्याच्या नादात
हे क्या हुआ?
ये क्या हुआ?
हे क्या हुआ?
बापरे, उडी पडली महाग, चप्पल गेलं,
हे आता काढायचा कसा?
विप्लव आहे तुका घे.
फ्लिपफ्लॉप गेला वरती. दोन उड्या मारल्या, तिसऱ्याला अटकला.
खाली खाली बस.
वड वड फ्लिप फ्लॉप.
पाय येत बाहेर.
तर मित्रांनो आंघोळ करून झाली आहे आणि आता घरी चाललोय. आजच्या दिवसाचा सगळा कार्यक्रम संपलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.